नमस्कार शेतकरी मित्रांनो, यावर्षी पाऊस हा जास्त झालेला आहे आणि शेतामध्ये भरपूर ठिकाणी म्हणजे आपलं गवत वगैरे आलेलं आहे. तर त्याला पर्यायी उपाय काय, तर आपलं स्वदेशचं कोळपणी यंत्र. ह्याच्यावरती तुम्हाला कोळपणी, वखरणी, सरी सोडणे, उसाला बाळभरणी करणे, पेरणी आणि फवारणी ही सर्व कामं करू शकता. त्याचबरोबर आता फवारणी यंत्र ज्या कस्टमरनी घेतलेलं आहे त्या सर्वांची शेतकऱ्यांची आपल्याला एक डिमांड होती की ज्यावेळेस ते शेतामध्ये फवारणी यंत्र चालवतात तर पाठीमागे त्यांना असं उचलून धरावं लागतं. उचलून धरताना काय होते की बॅलन्स व्यवस्थित राहत नाही आणि हाताला, दोन्ही हाताला त्रास होतो. तर त्याला पर्यायी उपाय म्हणून आपण काय केलंय, बॅलन्स व्हील इथं लावलेला आहे. या बॅलन्स व्हीलच्या सहाय्याने मशीन व्यवस्थित चालते आणि मशीनला चालवताना बॅलन्स व्यवस्थित राहतो. अतिशय कमी किमतीची आणि तुमचे काम सोपे करायचे या उद्देशानं आपण हे कोळपणी यंत्र बनवलेलं आहे. आता काही शेतकऱ्यांनी हे कोळपणी यंत्र किंवा फवारणी यंत्र आपल्याकडून घेतलेलं आहे, त्यांनाही ही बॅलन्स व्हील आपण उपलब्ध करून देऊ शकतो. त्यानंतर आपल्या मशीनचं बघून घ्या. आता लेझर कटिंग बॉडी ही आता सर्वांना माहितीच आहे. लेझर कटिंग बॉडी बनवणारे भरपूर आता महाराष्ट्रामध्ये जे डेव्हलपर किंवा मॅन्युफॅक्चरर भरपूर झालेले आहेत लेझर कटिंग बॉडीमध्ये. परंतु महाराष्ट्रात सर्वात प्रथम जी लेझर कटिंगची संकल्पना आहे ही स्वदेश ॲग्रोटेकनं आणलेली आहे. त्याच्यानंतर आपल्या मशीनचे जे इंजिन आहे हे समोरच्या बाजूला आहे. त्याचा आपण 10 वर्ष अभ्यास केलेला आहे की का ते इंजिन समोर असले पाहिजे, सेंटरला का नाही. सेंटरला जर इंजिन असेल तर त्याचा पूर्ण जे वजन आहे इंजिनचं ते चाकावरती राहते. त्यांनी काय होते, चाक व्यर्थ फिरते, मशीनला ग्रीप बसत नाही आणि मशीनचं बॅलन्स बिघडतो. त्यासाठी आपण हे इंजिन आहे समोरच्या बाजूला ठेवलेलं आहे. आणि चालवताना ज्यावेळेस तुमचा एक हात हँडलवरती असतो आणि चालवणाऱ्याचं लक्ष पुढे असते,
तर त्यावेळी समजते आपल्याला काही इंजिनचं जे काही आपलं माउंटिंग आहे समोर आहे, त्याचा फायदा आपल्याला कसा काय होत आहे इथं. अशा प्रकारे आपलं मशीन आहे.